सुप्रभात विद्यार्थी मित्र हो. मागच्या तासिकेला आपण भारतीय साहित्य विचार आणि पाश्चात्य साहित्य विचार हा जो काही विषय जो आहे आणि त्याच्यातील दुसरा जो काही घटक जो काय होता तो आपण संपवलेला होता. पाश्चात्याची साहित्य प्रयोजने हे जे काही प्रकरण जे काय होतं ते आपण पूर्णपणे लेक्चर देऊन संपवलेलं आहे. व्हॉट्सअपवर ते आपले मुद्देही टाकलेले आहेत. पाश्चात्यांनी जे काही 8 प्रयोजने जे काही सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये पलायनवाद, इच्छापूर्ती, जिज्ञासापूर्ती, उद्बोधन, आत्माविष्कार, जीवनभाष्य, कल्पनाशक्ती असे जे काही 8 जे काही प्रयोजने जे काही सांगितलेले आहेत त्या 8ही प्रयोजनाचा आपण सविस्तर परामर्श घेतलेला आहे. त्यानंतर आता शेवटचं प्रकरण आहे विद्यार्थी मित्र हो, कारण आपल्याला साहित्य विचार हा जो काय पेपर जो आहे या पेपरला फक्त 3 घटक दिलेले आहेत पहिल्या सत्रासाठी आणि दुसऱ्या सत्रासाठी सुद्धा 3च घटक दिलेले आहेत. जरी अभ्यासक्रम जरी अगदी टिपिकल जरी असला परंतु हा गणित टाईप पेपर आहे हे मी अगदी पहिल्या व्हिडिओ लेक्चरपासून तर आतापर्यंत मी सांगत आलेलो आहे. व्यवस्थित तुम्ही जर व्याख्या लिहिल्या तर पैकीच्या पैकी मार्क्स मिळू शकतात. आणि म्हणून आपल्या तिसऱ्या प्रकरणाचं नाव किंवा घटकाचं नाव आहे साहित्य निर्मितीची कारणे. आता साहित्य निर्मितीची कारणे हे जे काय आपल्या घटकाचं नाव आहे त्याला पहिला जो काय मुद्दा आहे साहित्य निर्मितीची कारणे, त्याच्यात प्रधान कारणे आणि दुसरं आहे गौण कारणे. मित्र हो, आता साहित्याची निर्मिती कशी होत असते? आता निर्मिती आणि उत्पादन हे या घटकाबद्दल तुम्ही अर्थशास्त्रामध्ये शिकलेला असाल, कारण समजा एखाद्या वस्तूची जर निर्मिती जर करायची असेल, अगदी उदाहरणार्थ म्हणून जर कापडाची निर्मिती जर करायची असेल तर त्यासाठी कच्चा माल लागतो, म्हणजे कापूस लागतो. आता तो कापूस जो का असेल त्याच्या अगदी सुरुवातीपासून जर आपण विचार केला, म्हणजे कापूस लागवडपासून कापूस निघेपर्यंत आणि जेव्हा कापूस निघाल्यानंतर तो आपण सुतगिरणीमध्ये घेऊन जातो आणि सुतगिरणीमध्ये घेऊन गेल्यानंतर किंवा बाजारपेठेमध्ये घेऊन गेल्यानंतर त्याच्यात उदाहरणार्थ म्हणून सुतगिरणी जर घेऊन गेले तर सुतगिरणीमध्ये अनेक कामगार जे का असतात, अनेक यंत्र जे का असतात, त्या यंत्रावर राबणारे जे काही कुशल कारागीर जे का असतील, या कारागिरांच्या माध्यमातून, कामगाराच्या माध्यमातून जे काही कापडाची जी काही निर्मिती जी काय होत असते त्यासाठी हजारो हात जे का असतात ते राबत असतात, भांडवल लागत असतं. आणि कापडाची निर्मिती झाल्यानंतर मग बाजारपेठ, मग मागणी जशी असेल तसं पुरवठा करावा लागतो. मागणी जर जास्त असेल आणि पुरवठा जर कमी असेल तर आपोआप किंमत जी का असते ती जास्तीचे मिळत असते. आणि त्यामुळे एखाद्या वस्तूची निर्मिती करण्यासाठी फार मोठी प्रक्रिया असते, हजारो हात राबत असतात, लाखो रुपये जे काही भांडवल जे काय असतील ते एक प्रकारे आपल्याला गुंतावं लागतं आणि त्यानंतर कुठेतरी त्या कापडाची निर्मिती जी काय असते ती होत असते. आणि त्यानंतर मग नफा तोटा वगैरे जो काही भाग जो असेल हे सर्व तुम्ही अर्थशास्त्रामध्ये शिकलेला असाल. मित्र हो, तसं साहित्याची जी काही निर्मिती जी काय आहे ही निर्मिती कशी होत असते? कारण कथा, कादंबरी, नाटक, चरित्र, आत्मचरित्र, काव्य हे सर्व जे काही साहित्य प्रकार जे काही आहेत, तर या साहित्याची निर्मिती होत असताना सर्वच जण काही लेखक असतात का? सर्वच जण कवी असतात का? सर्वच व्यक्ती जे काय ते काही नाटककार असतात का? आणि म्हणून मोजक्याच लोकांना खऱ्या अर्थाने साहित्याची निर्मिती करता येत असते. आणि म्हणून साहित्य निर्मिती करण्यासाठी प्रतिभा ही जी काय शक्ती जी काय असते ती सर्वात महत्त्वाची मानली जाते. आणि म्हणून साहित्य निर्मिती करणारा सर्वात महत्त्वाचा जर कोणता घटक जो असेल तो म्हणजे प्रतिभा. आता प्रतिभा म्हणजे काही मुलीचं नाव नाही, तर प्रतिभा म्हणजे काय, साहित्य निर्मिती करण्यासाठी ज्या व्यक्तीकडे प्रतिभा शक्ती असते ती व्यक्ती जी काय आहे ती व्यक्ती साहित्याची निर्मिती सहज करू शकत असते. कारण प्रत्येक व्यक्ती जी काय ती समाजामध्ये वावरत असते, प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येत असतात. समाजामध्ये वावरत असताना अनेक प्रकारच्या रूढी, परंपरा, चालीरीती, आचार विचार हे सर्व आपण अगदी डोळस बुद्धीने बघत असतो. परंतु सर्वच जण काही हे पाहिल्यानंतरसुद्धा साहित्य निर्मिती करत नाहीत. आणि त्यासाठी ज्या व्यक्तीजवळ प्रतिभाशक्ती असते तीच व्यक्ती हे सर्व आलेले अनुभव जे का असेल, हे सर्व जे काही समाजामधले आचार विचार असतील, परंपरा असतील, चालीरीती असतील, ते लेखक जो का असतो, ज्याच्याकडे प्रतिभाशक्ती जी का असते, ती व्यक्ती त्या अनुभवाचं जे काही ग्रहण केलेलं असतं ते कुठे त्याच्या मनाच्या कप्प्यामध्ये साचलेलं असल्यामुळे आणि ती व्यक्ती मग साहित्य निर्मिती करत असताना त्या व्यक्तीला जर प्रतिभेची जर जोड असेल तर ती व्यक्ती उत्कृष्ट प्रकारचे साहित्य निर्मिती करू शकते. मग नेमकं प्रतिभा म्हणजे काय, प्रतिभेचे स्वरूप काय, प्रतिभाशक्ती नेमकं कशी ओळखावी किंवा प्रतिभाशक्तीची काय व्याख्या सांगता येईल का? आता प्रतिभाशक्ती जी काय आहे, या प्रतिभाशक्तीबद्दल अनेक भारतीय साहित्यशास्त्रकारांनी, विशेषतः संस्कृत साहित्यशास्त्रकारांनी वेगवेगळ्या प्रकारच्या व्याख्या केल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचं विवेचन केले आहे. त्याच्यातला दंडी नावाचा जो काय भारतीय साहित्यशास्त्रकार जो काय म्हणतो की प्रतिभा म्हणजे काय, की प्रतिभा म्हणजे एक प्रकारची पूर्ववासना गुणानुसंबंधी असते, म्हणजे ही एक प्रकारची जन्मजात देणगी आहे. जन्मजात त्याच्यावर ते तशा प्रकारचे संस्कार जे काय असतील ते झालेले असल्यामुळे अशी व्यक्ती जी काय ती सहज साहित्याची निर्मिती करत असते. आणि म्हणून त्यांनी एका वाक्यामध्ये सांगून टाकलेलं आहे की प्रतिभा म्हणजे पूर्ववासना गुणानुसंबंधी असते, पूर्वजन्माचे संस्कार असतात. म्हणून असं म्हटलं जातं की poetry is a born but not made. कवी हा जन्मावा लागत असतो, तो घडवता येत नाही, बनवता येत नाही. म्हणून बघा तुम्ही अगदी 7व्या वर्षी राम गणेश गडकरांनी सूर सुंदरीसारखं नाटक लिहिलं. आता 7 वर्षे हे काही मोठं वय आहे का? परंतु त्या व्यक्तीजवळ प्रतिभाशक्ती होती. अगदी ज्ञानेश्वर माऊलींचं जर आपण उदाहरण घेतलं तर 24 वर्षे फक्त त्यांना आयुष्य लाभलं, पण या 24 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी ज्ञानेश्वरी असेल, अमृतानुभव असेल, चांगदेव 65 असेल, हरिपाठाचे अभंग असतील, असं कितीतरी साहित्याची निर्मिती जी आहे ती ज्ञानेश्वर महाराजांनी केलेली आहे. आणि 24व्या वर्षी त्यांनी लगेच समाधी घेतली. म्हणजे 24 वर्षामध्ये आपण फक्त पदव्युत्तरचं शिक्षण घेत असतो, साधा पेपर आपल्याला लिहिता येत नाही. आणि ज्ञानेश्वर माऊलींनी एक प्रकारे एवढी मोठी ग्रंथसंपदा जी काही निर्माण केली, कारण त्यांच्याजवळ प्रतिभाशक्ती होती. आणि म्हणूनच दंडीने जे काही विधान केलेले आहे की प्रतिभा ही एक प्रकारे जन्मजात देणगी आहे, पूर्वजन्माचे ते संस्कार असतात. परंतु पुढे जाऊन ते असंही म्हणतात की एखाद्या व्यक्तीला जर समजा प्रतिभाशक्तीचं देणं जर नसेल तर ती प्रयत्न साध्यसुद्धा कला आहे. प्रयत्न जर केले तर आपल्यालासुद्धा साहित्याची निर्मिती करता येऊ शकते, अशी पुष्टीसुद्धा दंडीने एक प्रकारे जोडलेली आहेत. परंतु तरीसुद्धा प्रतिभा ही एक प्रकारची जन्मजात देणगी आहे, पूर्ववासना गुणानुसंबंधी असते. हे जे काही विधान त्यांनी जे काही केलं आहे प्रतिभेच्या संदर्भात तेच योग्य आहे असं आपल्याला थोडक्यात या दंडीच्या व्याख्येबद्दल सांगता येईल. त्यानंतरचं दुसरी जी काय व्याख्या जी काय प्रतिभेचे स्वरूप सांगत असताना रुद्रट नावाच्या भारतीय साहित्यशास्त्रकाराने केले. रुद्रटाने प्रतिभेच्या संदर्भात विवेचन करत असताना ते म्हणतात की मनाची समाधी लागली असता वर्ण विषयावरती जे काही स्फुरण मनामध्ये येत असतं आणि ते स्फुरण आल्यानंतर जेव्हा तो साहित्याची निर्मिती करत असतो त्यालाच प्रतिभाशक्ती असं म्हटलेलं आहे. म्हणजे जेव्हा एखाद्या विषयावरती आपण जेव्हा एकजीव होऊन जातो, एकजीव म्हणण्यापेक्षा एकाग्र होऊन जातो, तल्लीन होऊन जातो, त्यावेळेस त्याच्या मनामध्ये काहीतरी सुचत असतं, काहीतरी स्फुरण होत असतं आणि ते स्फुरण जर आलं तर त्यावेळेस ती व्यक्ती सहज साहित्याची निर्मिती करत असते. आणि म्हणूनच रुद्रट म्हणतात की मनाची समाधी लागली असता वर्ण विषयावरती जे काही स्फुरण व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण होत असतं आणि तेव्हा साहित्याची निर्मिती होत असते त्यालाच प्रतिभाशक्ती असं म्हटलं गेलं आहे. तर रुद्रटाने प्रतिभाशक्तीचे दोन प्रकार मानले आहेत, एक सहज प्रतिभाशक्ती आणि दुसरे उत्पाद प्रतिभाशक्ती. म्हणजे या दोन प्रकार जे काय आहेत ते या रुद्रटाने एक प्रकारे मानलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरा जो काही तिसरा जो काही साहित्यशास्त्रकार आहे तो आहे मम्मट. मम्मटाने सुद्धा प्रतिभेचे स्वरूप सांगत असताना त्यांनी एकाच वाक्यामध्ये प्रतिभेची व्याख्या केली, प्रतिभेचे स्वरूप सांगितले. मित्र हो, प्रत्येक भारतीय साहित्यशास्त्रकारांनी काव्याची म्हणा किंवा साहित्याची म्हणा किंवा प्रतिभेची म्हणा एकेका वाक्यामध्येच त्यांनी व्याख्या सांगितलेल्या आहेत, परंतु त्या सर्व व्याख्या जे काय ते आपण मात्र लक्षात ठेवायचे आहेत. आता मम्मटसुद्धा काय म्हणतो की प्रतिभा म्हणजे काय की कवित्व बीजरूपी विशिष्ट संस्कार म्हणजे एक प्रकारची प्रतिभा होय. आता कवित्व बीजरूपी विशिष्ट संस्कार म्हणजे एक प्रकारची प्रतिभा होय. आता या व्याख्येचं जर आपण स्पष्टीकरण जर पाहिलं तर कवित्व बीजरूपी विशिष्ट संस्कार, म्हणजे आपण जसे संस्कार त्या ठिकाणी मुलांवर टाकत असतो तशा प्रकारची मुलं जी का असतात ती घडत असतात. अगदी प्रदीर्घ उदाहरण देण्यापेक्षा सहज आपण म्हणत असतो की डॉक्टराचा मुलगा डॉक्टर होतो, वकिलाचा मुलगा वकील बनत असतो, शास्त्रज्ञाचा मुलगा शास्त्रज्ञ बनत असतो, शेतकऱ्याचा मुलगा त्या ठिकाणी शेतकरी बनत असतो. असं आपण म्हणतो की तशा प्रकारचे संस्कार जे का असतात ते लहानपणापासून होत असतात. परंतु त्यालाही काही गोष्टी अपवाद आहेत. म्हणजे एखाद्या वेळेस शेतकऱ्याचा मुलगासुद्धा शास्त्रज्ञ बनू शकतो, शेतकऱ्याचा मुलगासुद्धा डॉक्टर बनू शकतो, शेतकऱ्याचा मुलगासुद्धा प्राध्यापक बनू शकतो. आणि म्हणून ही जी काही व्याख्या जी काही मम्मटाने जे काही सांगितलेली आहे की कवित्व बीजरूपी विशिष्ट संस्कार म्हणजे एक प्रकारची प्रतिभा होय. पण तरीसुद्धा मुलांवर जशा प्रकारचे आपण संस्कार करू तशा प्रकारची मुलं जी असतात ती घडत असतात. म्हणून नेहमी एक उदाहरण दिलं जातं की लहान मुलं म्हणजे एक प्रकारचं मातीचे गोळा असतो आणि मातीच्या गोळाला जसं आपण म्हणजे कुंभार जसा आकार देत असतो आणि नेमकं त्याला काय बनवायचं आहे, काय मूर्ती त्या ठिकाणी साकार करायची आहेत, तो जसं त्या ठिकाणी कुंभार त्या मातीवरती जसं संस्कार करत असतो त्याचप्रमाणे आपण मुलांवर कोणत्या प्रकारचे संस्कार टाकलेले आहेत तशा प्रकारची मुलं जी का असतात ती घडत असतात. आणि तसं घडल्यानंतर त्या ठिकाणी एक प्रकारे लेखकसुद्धा, लेखकावर कोणत्या प्रकारचे संस्कार आहेत तशा पद्धतीने तो साहित्याची निर्मिती करत असतो. एखादी व्यक्ती जर ग्रामीण जीवनामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये जन्माला आले असेल आणि ग्रामीण भागामध्ये लहानाचे मोठे जर झाले असेल तर ग्रामीण भागातले संस्कार त्याच्यावर होत असल्यामुळे ग्रामीण भागातलं जीवन तो अत्यंत वास्तव पद्धतीने जिवंतपणे साकार करण्याचं काम एक प्रकारे तो करत असतो. कारण तशा प्रकारचे संस्कार जे काय आहेत ते लहानपणापासून त्याच्यावर झालेले असल्यामुळे तशा पद्धतीने चित्रित करण्याचं काम लेखक जो असतो तो करत असतो. एखादी व्यक्ती महानगरामध्ये जन्माला आलेले आहेत, महानगराचं जे काही जीवन असतं ते अत्यंत धावपळीचं असतं, घड्याळाच्या काट्याप्रमाणे चालत असतं आणि त्यामुळे महानगरी जीवन चित्रण करणारे सुद्धा तशा प्रकारचे संस्कार त्याच्यावर झालेले असल्यामुळे तो महानगराचं जीवनाचं चित्रण जे काय काव्याच्या माध्यमातून, कथा कादंबऱ्याच्या माध्यमातून एक प्रकारचं व्यक्त करत असतो. उदाहरणार्थ बासी मर्ढेकरांनी संपूर्ण जे काही साहित्य निर्मिती, विशेषतः काव्यनिर्मिती जी काही केली आहे ती पूर्णपणे महानगरीय जीवनावरती केली आहे. तू एक मुंगी मी एक मुंगी किंवा पिपात मेला उंदीर सारखे जे काही कविता जे काही या सर्व महानगरीय जीवनाचं चित्रण करणाऱ्या कविता आहेत. किंवा गिरणोदय झाला म्हणजे अरुणोदय म्हणजे जसं सूर्योदय होतो तसं महानगराचं जे काय जीवन जे काय ते गिरण्यांच्या भोंगावर चाललेलं असतं. कारण तशा पद्धतीचे संस्कार लहानपणापासून त्यांच्यावर झालेले असल्यामुळे, पाहिलेलं असल्यामुळे तशा पद्धतीचे काव्याची निर्मिती जी काय ते करत असतात. आणि म्हणूनच मम्मटाने जे काही सांगितलेले आहेत की कवित्व बीजरूपी विशिष्ट संस्कार म्हणजे एक प्रकारे प्रतिभा होय. त्यानंतर तिसरा जो काही भारतीय साहित्यशास्त्रकार आहे तो आहे अभिनवगुप्त. आता अभिनवगुप्त काय होतो की अपूर्व वस्तू निर्माणक्षम प्रज्ञा म्हणजे एक प्रकारची प्रतिभा होय. आता अपूर्व वस्तू निर्माणक्षम प्रज्ञा म्हणजे ज्या व्यक्तीकडे प्रतिभाशक्ती असते ती व्यक्ती अपूर्व म्हणजे जे पूर्वी कधी झालेले नाहीत आणि नंतरही होणार नाहीत असं प्रतिभाशक्तीच्या जोरावरती एक नवीन प्रकारची कलाकृती, साहित्यकृती जी काय तो निर्माण करत असतो. आणि म्हणून ज्याला प्रतिभेचं देणं लागतं, ज्याच्याकडे प्रतिभाशक्ती असते तीच व्यक्ती उत्कृष्ट प्रकारची साहित्याची निर्मिती करत असते. आणि म्हणूनच साहित्य निर्मिती करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा जर घटक कोणता जर असेल तर तो म्हणजे प्रतिभा. कारण प्रतिभाशक्तीच्या जोरावरतीच अनेक प्रकारच्या लेखकांनी साहित्यकृती लिहिलेली आहेत, साहित्य निर्मिती केलेली आहेत. म्हणून साहित्य निर्मिती करण्यासाठी हा एक सर्वात महत्त्वाचा जो काही घटक जो काय तो मानला जातो. असं प्रतिभेच्या संदर्भात थोडक्यात आपल्याला विश्लेषण करता येईल. त्यानंतरचं प्रतिभाशक्तीच्या खालोखाल साहित्य निर्मिती करण्यासाठी दुसरी जी काय शक्ती जी काय ती म्हणजे अभ्यास. तर अभ्यास या घटकाबद्दल आपण पुढच्या तासिकेला विचार करू. तोपर्यंत तुम्ही ह्या ज्या काही चार व्याख्या ज्या काय आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. साध्या साध्या व्याख्या आहेत. दंडी काय म्हणतो, पूर्ववासना गुणानु संबंधी असते किंवा poetry is a born but not made. कवी हा जन्मावा लागत असतो, तो घडवावा लागत नाही, असं दंडीने प्रतिभेच्या संदर्भात विवेचन केलेलं आहे. दुसरा जो काय रुद्रट, मनाची समाधी लागली असता वर्ण विषयावर स्फुरण निर्मिती होत असते आणि तेव्हा तो साहित्याची निर्मिती करत असतो, त्यालाच त्यांनी प्रतिभा असं म्हटलेलं आहे. आणि त्यांनी प्रतिभेचे दोन प्रकार सांगितलेले आहेत, एक सहज आणि दुसरं उत्पादन. तिसरं जो काय आहे अभिनवगुप्त, तर अभिनवगुप्ताने सुद्धा अपूर्व वस्तू निर्माणक्षम प्रज्ञा अशी प्रतिभेची व्याख्या केलेली आहे. आणि मम्मटाने सुद्धा कवित्व बीजरूपी विशिष्ट संस्कार म्हणजे एक प्रकारची प्रतिभा होय. एवढ्या चार व्याख्या ज्या काय आहेत या जरी लक्षात ठेवल्या तरी हा पहिला जो काही घटक आहे त्या घटकाबद्दल आपल्याला थोडक्यात परामर्श घेता येईल. पुढचा दुसरा जो काही घटक आहे अभ्यास, त्याबद्दल आपण पुढच्या तासिकेला चर्चा करू.